छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने त्यांची धीरोदात्त पत्नी महाराणी येसूबाई हिची चरित्रात्मक पुस्तक ओळख हीच पुस्तक दर्पणतर्फे त्यांना वाहिलेली शौर्यांजली. छत्रपती शिवाजी महाराजांची सून, धर्मवीर संभाजी महाराजांसारख्या पराक्रमी राजाची ही राणी, तरीसुद्धा तब्बल 29 वर्ष मोगलांच्या नजरकैदेमध्ये जिला राहावं लागलं, त्यातली ही 13 वर्ष आपल्या पुत्रापासून वियोग सोसावा लागला, जिच्या नावाने सखी, राज्ञी, जयती असा विशेष शिक्का marathi साम्राज्यामध्ये प्रचलित होता, अशा या राणीची आज आपण ओळख करून घेणार आहोत. ती कोण आहे एव्हाना आपण ओळखलंच असेल, तेव्हा सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी prachidamle आपलं सहर्ष स्वागत करते. बरोबर ओळखलं आपण, आपण बोलतोय महाराणी येसूबाईंबद्दल. ही पिलाजीराव शिर्केंची कन्या आणि छत्रपती शाहू महाराजांची माता म्हणजेच महाराणी येसूबाई. आजच्या आपल्या पुस्तकामध्ये आपण त्यांच्या कर्तृत्वाची, व्यक्तित्वाची ओळख करून घेणार आहोत. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे महाराणी येसूबाई, एक ऐतिहासिक मागोवा. लेखिका आहेत डॉक्टर मीना मिराशी आणि कॉन्टिनेंटल प्रकाशन पुणे यांचं हे प्रकाशन असून 1999 सालची आवृत्ती आपण संदर्भासाठी घेतली आहे. नावातच आपल्या लक्षात आलं असेल, हा एक ऐतिहासिक मागोवा आहे, म्हणजे ही कथा कादंबरी नव्हे तर तत्कालीन उपलब्ध असलेल्या ऐतिहासिक पुराव्यांच्या आधारे येसूबाईंच्या व्यक्तिमत्वाचा इथे मागोवा घेतलेला आहे. या पुस्तकाला प्रस्तावना कोणाची लाभली आहे तर प्रसिद्ध इतिहास अभ्यासक श्री गर्गे यांची. त्यावेळेला दिल्लीला पोहोचलेली marathi साम्राज्यातली पहिली महिला असा तिथे या पुस्तकामध्ये उल्लेख मला येसूबाईंचा झालेला आढळला आणि मला विशेष वाटलं ते. तेव्हाच लक्षात आलं की या पुस्तकामध्ये कल्पनाशक्तीला फारसा वाव नाहीये, तर त्यांनी कागदपत्रांचा अभ्यास करून आपल्या समोर येसूबाईंचं कर्तृत्व साकार केलेलं आहे. यामध्ये येसूबाईंचं लहानपण कसं गेलं, त्यानंतर जेव्हा लहान वयातच लग्न होऊन त्या भोसल्यांच्या खानदानामध्ये, घराण्यामध्ये प्रविष्ट झाल्या, तेव्हा त्यांची जडणघडण कशी झाली, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि आपल्या राजमाता जिजाऊ यांच्या संस्कारांमध्ये त्या लहानाच्या मोठ्या झाल्या. या अशा मोठ्या व्यक्तिमत्वांचा कुठला ना कुठला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष प्रभाव येसूबाईंच्या व्यक्तिमत्वावर पडला असणारच. त्यातून त्यांची निरीक्षण शक्ती ती अतिशय चांगली असल्यामुळे कितीतरी राजकारणातले असू देत, युद्धकलेमधले असू देत आणि गृहप्रपंचामधले असू देत, गोष्टी प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे येसूबाईंनी टिपलेल्या असल्या पाहिजेत आणि त्यांच्या जडणघडणीमध्ये या सगळ्या गोष्टींचा महत्त्वाचा वाटा असणार निःसंशय.
मला विशेष वाटलेली एक गोष्ट म्हणजे आपल्या आत्ताच्याही विवाह पद्धतीमध्ये आपल्या नववधूबरोबर पाठराखीण पाठवण्याचा रिवाज आहे, प्रथा आहे. तत्कालीन पद्धतीप्रमाणे ते अगदी नॅचरल होतं, साहजिक होतं. पण पिलाजीरावांनी आपल्या या छोट्या मुलीबरोबर, राजसबाईबरोबर, हो येसुबाईंचं माहेरचं नाव राजसबाई असं होतं, तर या राजसबाईबरोबर त्यांनी पाठराखीण म्हणून कोणाला पाठवलं माहितीये? शृंगारपूरचे केशव भट आणि रघुनाथ पंडित असे दोन विद्वान त्यांनी तिच्याबरोबर सासरी पाठवले होते. कशासाठी? तर युवराज संभाजींचं शिक्षण त्यांच्या अखत्यारीमध्ये झालं, त्यांच्या देखरेखीखाली झालं आणि त्याबरोबरच आपल्या मुलीला सुद्धा शिकवण्यासाठी त्यांनी या विद्वानांची योजना केलेली दिसते. काळाच्या किती पुढचा विचार त्यांनी केलेला होता त्यावेळी आणि तो सार्थ ठरला हे पुढचा इतिहासात आपल्या लक्षात येतं. या अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्यविषयक धोरण कसं होतं, धर्मकारण कसं होतं, या गोष्टी आपल्याला या पुस्तकामध्ये वाचायला मिळतात. त्या दृष्टीने शिवराज्याभिषेकाचं महत्त्व काय होतं, विशेषतः त्याचा पुढच्या marathi साम्राज्याच्या वाटचालीच्या दृष्टीने काय उपयोग झाला, या सगळ्या गोष्टी वाचता वाचता शिवाजी महाराजांनी युवराज संभाजींना युवराज म्हणून त्यांची जडणघडण करण्यासाठी कोणते विशेष प्रयत्न केले, त्यानंतर मग संभाजी महाराजांचा स्वराज्याच्या कारभारामध्ये झालेला प्रवेश, त्यांची कारकीर्द, अशा गोष्टी आपल्याला ओघाने वाचायला मिळतात. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा अकाली झालेला मृत्यू, त्यायोगे marathi साम्राज्याच्या सत्ताकारणाला, राजकारणाला मिळालेलं एक अनपेक्षित वळण, या सगळ्या गोष्टी वाचता वाचता आपल्या लक्षात येतं की संभाजी महाराजांपुढे उभं असलेलं आव्हान कोणतं होतं. पोर्तुगीज मातब्बर शत्रू स्वराज्याचे, मुघल होतेच, स्वकीय होतेच, या सगळ्यांबरोबर अविरत 9 वर्ष सतत छत्रपती संभाजी महाराजांनी केलेला संघर्ष, त्यातून स्वराज्याची झालेली प्रगती, घोडदौड आणि याच सुमारास आपल्याला येसुबाईंचं खऱ्या अर्थाने स्वराज्यामध्ये वावरणं दिसायला लागतं. म्हणजे असं की हे सगळे शत्रू जे होते मातब्बर, त्यांचा सामना करता करता अंतर्गत कारभार, ज्याला आपण प्रशासन म्हणतो, अंतर्गत राज्यव्यवस्था म्हणतो, ती येसुबाईंच्या वरती त्याची जबाबदारी संभाजीराजांनी सोपवलेली दिसते आपल्याला आणि ती त्यांनी तितकीच समर्थपणे पेललेली सुद्धा दिसते. लेखिकेच्या मते संभाजी महाराजांवरती पत्नी म्हणून येसुबाईंचं नैतिक वजन होतं. प्रसंगी आपल्या पतीच्या चुका दाखवून देण्या इतका अधिकार त्यांना दिलेला होता आणि तो त्यांनी वेळोवेळी वापरलेला आढळतो. पतीच्या तापट स्वभावामुळे होऊ शकल्या असत्या अशा अनेक अप्रिय घटना होण्यापासून येसुबाईंनी रोखलेल्या दिसतात आपल्याला. yesubai सुस्वभावी तर होत्याच आणि त्यांना प्रशासनामधली जाण होती आणि त्यायोगे त्यांचा प्रशासकीय कारभारावरती वचक होता. या सगळ्याची जी एक समग्र जाणीव असायला लागते राज्यकर्त्या व्यक्तीमध्ये, ती येसुबाईंच्या ठाई आहे, याची जाणीव संभाजीराजांना असली पाहिजे. आणि म्हणूनच त्यांनी श्री सखी राज्ञी जयती असा विशेष शिक्का त्यांच्या नावाने केलेला आढळतो. संभाजीराजांनी हा जो सखी शब्द आपल्या राणीसाठी वापरला आहे तो मला फार भावला. यातून संभाजी महाराजांचं संस्कृतचं सखोल ज्ञान आपल्याला दिसतंच, पण त्याचबरोबर आपल्या विवेकशील आणि विचारी अशा पत्नीवरती प्रेम करणारा, तिला आदराने वागवणारा असा एक जोडीदार सुद्धा आपल्याला यात डोकावताना दिसतो. एक वेगळं रूप दिसतं संभाजी महाराजांचं.
आपल्या पत्नीच्या सक्षमतेवरती त्यांचा इतका विश्वास होता आणि तो सार्थच होता. वेगवेगळ्या कागदपत्रांमधून आपल्याला लेखिकेने ते दाखवून दिलंय की शिक्के जे होते ना ते येसूबाईंच्या जवळ दिलेले असायचे, त्यांच्या ताब्यात असायचे. एक उदाहरण सांगते की देवस्थानांना आपल्या सैन्याकडून कुठलाही उपद्रव होता कामा नये याची इतकी दक्षता येसूबाईंनी घेतलेली आहे, तशी पत्र या पुस्तकात दिलेली आहेत. यानंतर औरंगजेबाने अनन्वित छळ करून संभाजीराजांची केलेली हत्या, आपल्याला वाचवत नाही ते सगळं वर्णन, त्याचं वृत्त वाचताना सुद्धा आपल्या अंगावरती शहारे येतात. तर जिला त्या प्रसंगाला सामोरं जायला लागलं, जिच्या पतीच्या बाबतीत ते घडलं, त्यावेळेला तिच्या मनाची काय अवस्था झाली असेल. कुठलीही सामान्य स्त्री त्यावेळेला खरोखर खचून गेली असती, पण yesubai आपल्याला खचलेले दिसत नाहीत. या उलट प्रसंगाची गरज काय आहे, swarajya संरक्षण हे जास्त आवश्यक आहे, आबासाहेबांचं ते स्वप्न आहे, हे सतत त्यांच्या डोळ्यासमोर इतकं होतं ना की त्यांनी maratha मंडळाला एकत्र बोलावून त्यांची एक मीटिंग किंवा बैठक घेऊन त्यांची एकदिली करून दिली आणि अत्यंत धीरोदात्तपणे त्यांनी या प्रसंगाचा सामना केलेला दिसतो. एक महत्वाचा निर्णय त्यांनी घेतला जो भल्या भल्यांना जमत नाही, सत्तेची लालसा असते. त्यांनी राज्यरक्षणासाठी स्वार्थ त्याग केला. इतका स्वार्थ त्याग खरोखर आपल्याला इतिहासात फार दुर्मिळ आपल्याला अशी उदाहरणं वाचायला मिळतात जे येसूबाईंनी केलं. शिवाजी महाराजांचा एक पुत्र राजाराम, त्याला सुरक्षित स्थळी नेण्याची व्यवस्था त्यांनी करून दिली आणि स्वतः मात्र आपल्या पुत्रासह मोगल सैन्याला स्वाधीन झाल्या. हा एक राजकीय मुत्सद्देगिरीचा भाग असला तरी याच्यामध्ये किती रिस्क होती, किती मोठा धोका होता. मला तर पुढे वाचवलंच नाही, मला कल्पनाच करता आली नाही की किती काळासाठी ही कैद असणार आहे. त्यावेळेला काहीही चित्र स्पष्ट झालं नव्हतं. अशा माणसाच्या कैदेत राहायचंय की ज्याने आपल्या पतीचा क्रूरपणे वध केलेला आहे, हत्या केलेली आहे, त्याच्या संपर्कात राहायचंय आपल्याला, त्याला बघावं लागणार आहे, त्याच्याशी डील करायला लागणार आहे. सगळं का, तर स्वराज्याच्या संरक्षणासाठी. किती हे धैर्य, किती हा मोठा त्याग. नंतर मोगलांच्या नजरकैदेत राहताना सुद्धा शाहू महाराजांमध्ये स्वराज्याच्या बद्दलचं जे प्रेम आहे, स्वराज्याबद्दलची जी आस आहे ती सतत जागी ठेवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा येसूबाईंना करायला लागली असणार आहे. नंतर बाळाजी विश्वनाथांच्या मुत्सद्देगिरीच्या जोरावरती शाहू छत्रपती तर स्वराज्यात परत आले, पण येसूबाईंना पुन्हा स्वराज्यात येण्यासाठी बराच काळ लोटावा लागला. पण शाहू महाराज छत्रपती असून सुद्धा येसूबाईंनी कधीही स्वतःचं महत्त्व राजकारणामध्ये वाढवण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला दिसत नाही. त्यांची राजकीय महत्वाकांक्षा ही कधीही स्वराज्याला मारक ठरली नाही, किंबहुना तशी त्यांची महत्वाकांक्षाच नव्हती. हे राज्य व्हावे ही तो स्त्रींची इच्छा, हे सूत्र खऱ्या अर्थाने आत्मसात केलेली ही कर्तबगार स्त्री होती. तेव्हा अशा कर्तबगार, नीतिमान, वीरपत्नी अशा महाराणी येसूबाईंचं चरित्र आपण जरूर वाचा आणि अभिप्रायातून आम्हाला त्यांची तुम्हाला कशी ओळख वाटली हे जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.